ओम नमो भगवते वासुदेवाय. आपल्या हृदयामध्ये बसलेल्या भगवंताला नमन करतो. प्रथमच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच असा आहे की आज जो काही भारताने पाकिस्तानवरती हवाई हल्ला केला, पहलगामचा बदला म्हणून हा एक छान सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे आजचा. आजची खरंच तारीख 7 मे 2025 ही सुवर्ण अक्षराने लिहिलीच जाईल इतिहासावरती. आपण थोडासा युद्धामागचा इतिहास बघूयात, ठीक आहे ना. आता युद्ध ज्या वेळेस भारताचं प्रथम पाकिस्तानसोबत झालं होतं ते वर्ष पहिलं वर्ष होतं ते 1962चं होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर 1971चं आहे आणि आता 2025. तर तुम्ही न्यूमरॉलॉजिकली ह्या वर्षांचं जर कॅल्क्युलेशन केलं, आपण तर्क लावतोय, ठीक आहे ना, आपण कुठेही भविष्यवाणी वगैरे काय करतोय अशातला भाग नाही आहे. तर समजून घ्याव्या की शास्त्र कसं काम करतं. आता तर्क कसा लागतो बघा. न्यूमरॉलॉजी किती प्रगत आहे, म्हणजे किती आपल्याशी कनेक्ट करते आणि ती कशी कनेक्ट करते त्याचं एक नीतिमंत उदाहरण आपल्याला आजच्या दिवसातून कळून जाईल. 1962 साली जे वर्ष होतं 1962, बरोबर, त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं ना ते पूर्ण 9 वरती येतं, बरोबर. त्याच्यानंतर 1971चं युद्ध, त्याचंही कॅल्क्युलेशन जर केलं 1971चं तर 9 वरती येतं आणि आता 2025 हेही 9 वरतीच येतं, बरोबर. तर आता हे 9 वरती येणारं वर्ष म्हणजे 9 म्हणजे मंगळाचं वर्ष आहे. तर मंगळाच्या वर्षामध्ये काही ना काही युद्ध घडणं हे एक म्हणजे स्ट्रॅटेजीच आहे भारताची म्हटलं तरी चालेल. तर आता हे होत असताना आपण थोडंसं दुसऱ्या बाजूने पण अँगलने विचार केला की पाकिस्तानवरती तर आपण हल्ला केलेला आहे, तर आता पाकिस्तान आपल्यावरती पलटवार करेल का? तर हे आपण काय केलं, थोडासा रमलचा आधार घेतला आणि त्याच्यावरती प्रिडिक्शन केलं. तर आपल्याला त्याच्यातून उत्तर असं मिळालं की हा नंतर करण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि हे जे सर्व शास्त्र आहेत ते 80 ते 85% काम करतंच. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आपण काढला की क्रिकेटविषयी. क्रिकेट तर सर्वांच्या हृदयाचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना खूप आवडतं. IPL, बरोबर, IPL चालू आहे. तर IPLचा जो आता मुद्दा आहे तोही विचारला की बाबा IPL पुढे जाईल की मग हे होईल. तर IPL एक तर शक्यता, जास्तीत जास्त शक्यता पुढे जाण्याचीच आहे, ठीक आहे ना. IPL रद्द तर होण्याची कमी शक्यता आहे, पण पुढं तारीख ढकलून किंवा काही दिवस पुढे जाईल आणि नंतर होईल अशी शक्यता आहे. मी तुम्हाला हा लाईव्ह म्हणजे बनवलेला आहे ते तुम्हाला दाखवतो, ठीक आहे ना, हे तुम्ही बघू शकताय. तर हे आपण असं प्रिडिक्शन काढलेलं आहे, त्याच्यामध्ये उत्तर आलेले मी तुम्हाला एक तर्क तुम्हाला शेअर करतोय, जेणेकरून तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये ह्या विज्ञानाचा, ह्या सायन्सचा वापर करून आपलं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने घडवू शकता किंवा आपल्या आयुष्यामध्ये घटना घडणाऱ्या आहेत त्या तुम्ही चांगल्या बदलू शकता. आणि हे त्यासाठीच काम करतं. काही आपल्याला गोष्टी जर समजल्या तर आपण बदल करू शकू. तर अशी मी नक्कीच अपेक्षा करेन की हे मोठं युद्ध जरी झालं तरी भारत त्यांच्यात जिंकलच, ह्याच्याबद्दल काही दुमत नाहीच आहे.
ठीक आहे ना. आणि पाकिस्तानला धडा शिकवणं हे तर गरजेचंच आहे, पण त्याच्यातून पाकिस्तानने उद्याचा दिवस बघता, आता उद्याच्या दिवसाबद्दल पण बोलतो. पहलगामचा हल्ला झाला 22 एप्रिलला, बरोबर, 22 एप्रिल 2025. आता त्याचं कॅल्क्युलेशन आपलं 4 आणि 8चं कॉम्बिनेशन येतं, ठीक आहे ना. जे जे न्यूमरोलॉजी जाणतात किंवा त्यांना माहीत आहे ते काढतात. 22 5 22 म्हणजे 4 आला. आणि बघा आता तो उद्या पण दिवस तोच येतोय. उद्याचं कॉम्बिनेशन जर बघितलं गेलं तर उद्या तारीख आहे 8 मे 2025, बरोबर. तर त्याचं कॉम्बिनेशन सुद्धा 4-8चं येतंय. तर हे भारतासाठी कुठं ना कुठं थोडंसं घातक आहे 4-8चं कॉम्बिनेशन. पहलगामचा हल्ला बघितला, उद्याचा येणारा दिवस बघा, तर ह्याला थोडंसं कुठंतरी टाळलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हा हल्ल्यातून जरी काही एवढं जास्त होणार नाही, पण भारत त्याच्यातून नक्कीच उभारी देईल आणि थोडंसं सतर्क राहावं एवढीच अपेक्षा आहे. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर, लाईक करा. आणि एवढंच सांगतो की the Kamesh numerology जे आहे हे कोणती ना कोणती सत्य घटनेवरती आधारित असे व्हिडिओ बनवत असते आणि तुमच्या लाईफचे पण आपण व्हिडिओ नक्कीच घेऊयात आणि नक्की तुम्ही बदल घडवाल अशी अपेक्षा करतो. सर्वांना धन्यवाद. शुभरात्री.